आपण पाहत आहात national circle news.
Chandur Bazar येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त भंतेजी तसेच तहसीलदार यांच्या हस्ते शांतिरथाचे पूजन करून शांती मार्च रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, किसान पुतळा, जयस्तंभ सरदार वल्लभभाई पटेल, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, गाडगे महाराज, तथागत भगवान बुद्ध, महाराणा प्रताप सर्व प्रतिमांचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक तसेच परिश्रम अजय तागडे, अनिल तेलमोरे, अंकुश पाटील, अनिकेत नन्नवरे, अभिजित नकासरे, प्रथमेश तंतरपाडे, चेतन पाटील, राहुल नन्नवरे, रोहित गायकवाड, सृजन कांबळे, योगेश पाटील, चेतन वानखडे, भारत तायडे, रोशन तायडे, क्रिशजित पाटील, बंटी डोंगरे, वंचित बहुजन युवा आघाडी तालुकाध्यक्ष सूरज चव्हाण, तालुका उपाध्यक्ष हरिदास इंगडे, तालुका महासचिव तोषल नवाडे, आकाश उके, आकाश वानखडे, किरण वानखडे, अंकुश गवांदे, समता सैनिक दल अमरदीप गवई, अरविंद वानखडे, नगराडे साहेब, विकी गवई, कार्तिक डोंगरदिवे सहित भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष पवन मनोहरे, रवी मानकर उपस्थित होते. national circle news मुख्य संपादक प्रताप गवई.